सर्वांना नमस्कार मित्र, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की piles म्हणजे मूळव्याध किंवा fissure याचा त्रास कमी करण्याकरता काय केलं पाहिजे. आता आज आपण पाहूया की यांचं operation टाळण्याकरता काय केलं पाहिजे. कारण हे operation टाळणं अतिशय महत्त्वाचं का आहे, कारण जरी तुम्ही operation केलं तर याचे रिकरन्स, पुन्हा तो त्रास होण्याचा आणि पुन्हा ऑपरेशनची वेळ येण्याची शक्यता खूप जास्त असते. पुन्हा पुन्हा त्रास हा होतो आणि किती वेळा operation करणार, म्हणून हे operation टाळता येण्यासाठी काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि कोणती नियम पाळले पाहिजेत हे आपण पाहूया. आता आपण पाहिलेलं आहे की आहार, व्यायाम, स्वच्छता, शांतता, मानसिकता आणि पाणी हे तर त्रास कमी करण्याकरता आवश्यकच आहे. हे सगळं करून हा त्रास कमी होऊ लागला म्हणजे त्या ठिकाणचा त्रास जर कमी होऊ लागला त्याची सूज कमी होईल आणि सूज कमी होऊ लागली तर त्याला जोडून मग जे तुम्ही करणार आहात तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी लावायचा मलम, ज्याला झायलोकेनचा मलम म्हणतात किंवा लिग्नोकेन म्हणतात, हा जो मलम असतो हा मलम त्या ठिकाणी लावला पाहिजे. आणि फक्त तो वरून लावून फायदा होणार नाही, तर तो आतमध्ये बराच गेला पाहिजे. याच्याकरता लावण्याकरता दुसरं एक स्टीलचं अशा उभट साईजचं एक उपकरण असतं, त्याला आपण ॲनल डायलेटर म्हणतो. हे ॲनल डायलेटर जे असतं याला मलम लावून ते जर आतमध्ये ढकललं तर आत बाहेर आत बाहेर थोडंसं केलं तर त्याच्यामध्ये काय होईल की हा मलम आतमध्येपर्यंत लागेल. कारण याला काय असतं की मध्ये चिरा पडल्यासारख्या झालेल्या असतात, आतमध्ये ह्याच्या मुळव्याध ज्याला म्हणतो आपण मुळ्या त्याच्यामध्ये गेलेल्या असतात, त्याचे म्हणून हे मलम हा आतमध्ये लागला पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. तसंच काय होत असतं की मूळव्याध किंवा हे फिशरच्या याच्यामध्ये संडासची जागा ही लहान झालेली असते, तर लहान झालेल्या जागेला हे जर ॲनल डायलेटर वापरलं, या स्टीलच्या यानं जर मलम लावून त्याला थोडंसं आत बाहेर केलं तर त्याच्यामध्ये काय होईल की ती जागा पण थोडीशी मोठी व्हायला मदत होईल आणि जेव्हा संडास बाहेर येते त्यावेळेला त्रास होणार नाही किंवा त्या व्यक्तीला खूप जास्त जोर लावावा लागणार नाही. म्हणून हा मलम व्यवस्थित पद्धतीने लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यासोबत जोडून गरम पाण्यामध्ये बसणं, त्याच्यामध्ये थोडंसं पोटॅशियम परमॅंगनेट टाका किंवा डेटॉल टाका किंवा बेटाडीन टाका, हे औषधं थोडीशी टाकून त्याच्यात जर सकाळ संध्याकाळ त्या टोपल्यात पाणी घेऊन त्याच्यात जर बसलं तर त्याचा फायदा होतो. आणि त्यानंतर मग मलम लावायचं. अगोदर मलम लावून नंतर पाण्यात नाही बसायचं, तर पाण्यात बसून बाहेर आल्यानंतर मग मलम लावायचा. आणि हा मलम जो लावायचा आहे, मलम लावण्याचा आणखी एक नियम म्हणजे सकाळी संडासून आल्यानंतर हा मलम लावला पाहिजे, पाण्यात बसून उठल्यानंतर, आणि संध्याकाळी झोपण्याच्या पूर्वी हा मलम लावला पाहिजे.
म्हणजे काय होतं की संध्याकाळी झोपण्यापूर्वी मलम लावल्यानंतर त्याचा परिणाम हा रात्रभर राहील, सकाळी संडास साफ होऊन जाईल. आणि सकाळी संडासून आल्यानंतर हा मलम लावल्यानंतर त्याचा परिणाम दिवसभर राहील, त्रास पण कमी होईल आणि तिथं आलेले जे काही कोंब असतील किंवा गाठी असतील हे पण कमी व्हायला, हळूहळू आकार लहान व्हायला त्याच्यामुळे मदत होईल आणि संडास साफ व्हायला किंवा त्या व्यक्तीला त्रास कमी होईल. म्हणून हे मलम लावण्याचं पद्धत जी आहे आणि पाण्यात बसण्याची पद्धत आहे आणि याच्यासोबत संडास काही व्यक्तींना कडक होत असते. आता कडक संडास होऊ नये म्हणून आपण पाणी प्या म्हणून सांगितलेलंच आहे, पण तरी पण त्याला जोडून फक्त आहार आणि पाणी पिण्यानं बऱ्याच वेळेला फायदा होत नाही. ते Laxatives म्हणून जे काही औषधं असतात, हे Laxatives औषधं किंवा स्टूल सॉफ्टनर औषधं म्हणतात किंवा बल्क फॉर्मिंग एजंट्स म्हणतात, काही ह्याच्या लिक्विड्स असतात किंवा पावडर असतात, तर ही औषधं पाण्यामध्ये मिसळून घेतली पाहिजेत. ही औषधं घेतल्यानंतर काय होतं की स्टूल सॉफ्ट होतात, स्टूल फॉर्म होतात आणि त्यामुळं संडास साफ होते. त्या व्यक्तीला संडास करताना त्रास होणार नाही, रक्त सतत सतत जाणार नाही. तसंच त्यानंतर काय केलं पाहिजे की ॲनल हायजीन इम्प्रूव्ह केली पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणच्या स्वच्छतेकडे हे सगळं करत असताना चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे. पोटामध्ये आतड्यांच्यासाठी त्यांचं आरोग्य चांगल्या प्रकारे वाढवण्याकरता प्रीबायोटिक किंवा प्रोबायोटिक जे औषधं असतात, याच्याही कॅप्सूल असतात, गोळ्या असतात किंवा याचे सॅचेट असतात, पावडर असतात, तर हे पण सतत घेतलं पाहिजे. चांगला फरक पडेपर्यंत, पोटाचं आतड्यांचं आरोग्य चांगलं होईपर्यंत, कारण हे फायद्याचं असतं. आपल्या आतड्यामध्ये ज्या चांगल्या बॅक्टेरिया असतात, बॅक्टेरिया फ्लोरा ज्याला म्हणतो आपण, ते वाढवायचं हे काम करतात, म्हणून ह्या पण घेतलं पाहिजे. तसंच हॉट आणि कोल्ड फोमेंटेशन, म्हणजे त्या ठिकाणी काही वेळेला शेकायची पण गरज पडते. तर कधी गरम यानं शेका, कधी थंड यानं शेका, आलटून पालटून शेकलं तर त्या ठिकाणचा त्याचा फायदा होतो. तसंच MPFF ही एक पद्धत आहे. ही पद्धत जी आहे MPFF, याच्यामध्ये काय आहे की मायक्रोनाइज्ड प्युरिफाईड फ्लेवोनॉइड्स फ्रॅक्शन असं म्हणतात याला. याचा वापर केल्यानंतर पण त्रास हा कमी होतो. हे कशा प्रकारे असते हे डॉक्टर सांगतील तुम्हाला, परंतु ह्या MPFF या पद्धतीचा फायदा चांगल्या प्रकारे त्या व्यक्तीला मिळतो. तसंच जर कोंब असे मोठे झालेले असतील, त्या ठिकाणी गाठी आलेल्या असतील, तर त्याच्या मुळाशी एक इंजेक्शन दिलं जातं, त्याला म्हणतात स्क्लेरोजंट इंजेक्शन. हे इंजेक्शन काय होतं की तिथला जो येणारा ह्या गाठीमध्ये रक्तपुरवठा आहे, ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्या पूर्ण फायब्रोज करतं, त्याचा रक्तपुरवठा म्हणजे रक्त बंद करतं, म्हणजे रक्तच पुढं आलं नाही तर मग काय होतं की ह्या पुढच्या ज्या गाठी आहेत त्या सुकतात, त्यांचा रक्तपुरवठा बंद होतो आणि ह्या गाठी सुकल्यानंतर त्या खूप लहान होतात आणि काही दिवसांना त्या म्हणजे गळून पण निघू किंवा खूप नसल्यासारख्या त्या होऊन जातात.
म्हणून हे स्क्लेरोजंट्स वापरणं किंवा दुसरा एक प्रकार असतो तो म्हणजे आहे की इन्फ्रारेड लेझर्स. लेझर हे पण आता नवीन पद्धत निघालेली आहे, त्याच्यानं सुद्धा चांगल्या प्रकारे पाईल्सला कंट्रोल करता येतं, मोठं operation करायची गरज पडणार नाही. तसंच क्रायो surgery हा पण भाग आहे, अतिशय थंड भागा करून त्याला त्या पार्टला फ्रीज केलं जातं आणि त्या प्रकारे ते गाठ किंवा तो त्रास आहे तो कमी केला जातो. तसंच जे काही गाठी असतात त्याला रबर बँड लावायची पण पद्धत आहे. म्हणजे गाठ असते तिला ओढून घ्यायचं आणि तिच्या बुडाशी एक रबर बँड इतका फिक्स असतो, हा बसतो मशीननं, त्या मशीननं तो बसवला की तो रबर बँड इतका आवळला जातो त्या बुडाशी त्या गाठीच्या, ते पण पूर्ण रक्तपुरवठा पुढचा बंद करतं आणि रक्तपुरवठा बंद झाल्यामुळे ती गाठ हळूहळू सुकते आणि नंतर गळून पडते. म्हणजे रबर बँड मेथडसुद्धा सगळ्यात चांगली आहे. तसंच दुसरी एक पद्धत आहे ज्याला TONF असं म्हणतात. हे TONF काय आहे तर याच्यामध्ये संडासला बसण्याच्या वेळचा नियम आहे की काय पाळलं पाहिजे. काही व्यक्तींना खूप वेळ बसायची सवय असते, तर 3 मिनिटाच्या पुढे संडासला नाही बसलं पाहिजे. ही पहिलं टी टाईम 3 मिनिट. दुसरं, दिवसातून एकदा तरी तुम्ही संडासला गेलंच पाहिजे. आलीच नाही असं नाही म्हणायचं, एकदा दोनदा काय पण गेलं पाहिजे, हे पाळलं पाहिजे. हे म्हणायचं की वन्स ए टाईम डेली कमीत कमी एवढं तरी गेलं पाहिजे. TO झालं. आता N काय आहे, नो स्ट्रेन. तिथं गेल्यानंतर जोर लावायचा नाही. संडासला गेल्यानंतर जे सहज होऊ शकते ते करा, कारण तुम्ही जोर लावलात तर रक्त निघून जाऊ शकतं, तुमचा त्रास वाढू शकतो, त्या गाठी पण मोठ्या होऊ शकतात, त्या प्रेशरनं रक्त तिकडे जास्त जातं, त्यामुळं जोर नाही लावला पाहिजे. बऱ्याच जणांना तर सवय असते, काही जण मोबाईल घेऊन जातात, काही जण पेपर वाचायला घेऊन जाणारे पण काही महाभाग आहेत. खूप वेळ लागतो म्हणून ते मोबाईल पाहत बसतात, पेपर वाचत बसतात, असं नाही केलं पाहिजे. म्हणून आपला पहिला नियम जो आहे 3 मिनिटपेक्षा जास्त वेळ नको. दुसरा, दिवसातून एकदा तरी गेलं पाहिजे कमीत कमी. तिसरा, तिथं जोर नाही लावला पाहिजे, जास्त वेळ लागेल असं काही बरोबर मोबाईल वगैरे पेपर नाही नेला पाहिजे. आणि चौथं, फायबर्स आहारामध्ये सतत घेतले पाहिजेत, म्हणजे हे चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच आता याच्या पुढचा पद्धत आहे की मोठं operation न करता बायपोलार कोॲग्युलेशन. ही जी क्वाटरी असते या क्वाटरीने हे बायपोलार कोॲग्युलेशन केलं जातं. तिथं चिमटा असा धरल्यासारखा त्याच्या बुडाशी, त्या कोंबच्या ज्या गाठी असतात त्याच्या बुडाशी हात धरला जातो आणि त्यामुळं ते हळूहळू हळू त्याचा पुरवठा सगळा कमी होतो, रक्तपुरवठा कमी होतो आणि ते काढून टाकायला ते गाठी मदत होते. तर हे जे असतात आता मूळव्याध किंवा piles जे असतात हे 3, 7 आणि 11. आपण जर घड्याळ असं पाहिलं तर 3 वाजले, 7 आणि 11 याच ठिकाणाप्रमाणे ते कॉमनली प्रेझेंट असतात. आणि याच्या ज्या स्टेजेस असतात फर्स्ट डिग्री, सेकंड डिग्री आणि थर्ड डिग्री, तर पुढं जास्त वाढून दिलं नाही पाहिजे. जर एखाद्याचं मूळव्याध किंवा हे जे piles म्हणतो आपण तिसऱ्या स्टेजमध्ये जर गेला असेल शेवटच्या, तर या पद्धती लागू पडणार नाहीत.
आपण जे म्हणतो operation टाळायचं आहे, तर हे पहिल्या स्टेजमध्ये आणि दुसऱ्या स्टेजमध्ये, अर्ली याच्यामध्ये किंवा मध्यम याच्यापर्यंत ह्या पद्धती पाळल्या जाऊ शकतात. या पद्धतींचा फायदा होतो. म्हणून जेव्हा लक्षात येईल की मूळव्याधचा त्रास सुरू झालेला आहे किंवा पाईल्सचा किंवा फिशरचा हा जो त्रास सुरू झालेला लक्षात येईल तेव्हाच या सगळ्या काळजी घेतली पाहिजे. आपण जे पहिल्या व्हिडिओमध्ये याच्या पूर्वीच्या सांगितलेलं आहे की त्रास कमी होण्याकरता काय केलं पाहिजे ते पाळलं पाहिजे. आणि नंबर 2, आज या व्हिडिओमध्ये जे आपण चर्चा केलेली आहे की operation टाळण्याकरता काय करायचं, मी पुन्हा सांगेन, operation टाळणं हा चांगला मार्ग असतो, कारण इथं operation केलं तर या भागाचा रिकरन्स, पुन्हा त्रास होऊन दुसऱ्यांदा operation, तिसऱ्यांदा operation लागण्याची बऱ्याच जणांना शक्यता असते. म्हणून operation टाळणं हे सगळ्यात चांगले मार्ग आहे. तर हे इथं जे नियम सांगितले हे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर पाठवा, इतरांना पाठवून लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.